नाश्त्याचा पहिला प्रकार आहे गव्हाच्या पिठाचा पराठा. अगदी साधा, सोपा आणि पटकन होणारा. तर त्यासाठी मी इथे लहान वाटी भरून गव्हाचं कणिक घेतलंय. त्यामध्ये 2 चमचे बेसन पीठ टाकून घेतलंय आणि त्यानंतर 2 चमचे बारीक रवा टाकून घ्यायचा आहे. बेसन पीठ आणि रव्यामुळे हे पराठे खूप छान खुसखुशीत येतात. तर इथे रवा टाकून घेतलाय. त्यानंतर त्यामध्ये मी एक मीडियम आकाराची शिमला मिरची बारीक कापून टाकून घेतली आहे. त्यानंतर बारीक कापलेला टोमॅटो टाकला आहे. तुम्हाला तुमच्या आवडीच्या भाज्या यामध्ये टाकता येतील. त्यानंतर एक मीडियम आकाराचा कांदाही बारीक कापून टाकून घेतला आहे. थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीरही टाकून घेतली आहे. कोथिंबीरमुळे या पराठ्यांना खूप छान टेस्ट येते. एक तिखट मिरची थोडी बारीक कापून टाकून घेतली आहे. अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल तिखट टाकलंय. तिखट तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकू शकतात. चवीनुसार मीठ टाकून घेतलंय आणि आता हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून थोडं थोडं पाणी टाकून अगदी छान असं बॅटर भिजवून घ्यायचं आहे. थोडं पातळसरच भिजवायचं आहे, कारण आपल्याला चमच्याने किंवा हाताने हे पराठे तव्यावर व्यवस्थित पसरवता येतील. तुम्ही बघू शकता इतपत पातळ या पिठाची कन्सिस्टन्सी पाहिजे. तर बॅटर भिजवून झालंय. एका साईडला मी तवा तापायला ठेवलाय. तवा अगदी व्यवस्थित तापलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये मी थोडंसं तेल टाकून घेतलंय तव्यावर आणि तयार बॅटर 3 ते 4 चमचे तव्यावर टाकून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जर चमच्याने पसरवता येत असेल तर तुम्ही चमच्याने पसरवू शकतात हे बॅटर, किंवा हाताला थोडंसं पाणी लावून हातानेही हे व्यवस्थित पसरवता येतं. तुम्ही बघू शकतात मी आता हातानेच तव्यावर व्यवस्थित असा पराठा पसरवून घेते. गव्हाचं पीठ असल्यामुळे थोडं हाताला चिटकतं, तर पाणी लावून तुम्ही हा पराठा पसरून घेऊ शकतात. तर 1 मिनिटभर झाकण ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकतात पराठ्याची वरची साईड अगदी छान कोरडी झाली. आता पराठ्याची साईड चेंज करून दिली आहे मी. साईडने थोडं थोडं तेल टाकून घ्यायचं आहे आणि आता मीडियम फ्लेमवर हा पराठा दोन्ही साईडने अगदी छान असा भाजून घ्यायचा. अगदी झटपट होणारा हा नाश्ता आहे आणि खूप छान लागतो. तर इथे पराठा अगदी छान तयार झालाय. राहिलेले पराठेही मी करून घेतले. तर हे पराठे मी लोणचंसोबत सर्व केलेले, तुम्ही दहीसोबतही सर्व करू शकतात. अशा प्रकारे गव्हाच्या पिठाचा पराठा तयार झालाय. त्यानंतर पुढचा नाश्त्याचा प्रकार आहे गव्हाच्या पिठाचा नाश्ता. अगदी छान, अगदी खुसखुशीत होणारा हा नाश्ता आहे. तर इथे मी गव्हाचं पीठ भिजवून घेतलंय. त्यानंतर 3 मीडियम आकाराचे बटाटे उकडून घेतलेत आणि हे उकडलेले बटाटे हातानेच कुस्करून घ्यायचे थोडेसे बारीक. त्यानंतर त्यामध्ये बारीक कापलेली शिमला मिरची टाकून घेतली आहे. बारीक कापून घेतलेली तिखट मिरची टाकून घेतली आहे. तिखट मिरची तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकू शकतात. त्यानंतर अर्धा चमचा चाट मसाला टाकून घेतलाय.
चवीनुसार मीठ टाकून घेतलंय आणि तुम्ही जर मोठ्या व्यक्तींसाठी हा नाश्ता बनवत असाल तर चिली फ्लेक्स टाकू शकतात. तर थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीरही टाकून घेतली आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. तर सारण तयार झालंय. गव्हाचं भिजवलेलं कणिकही अगदी छान मुरलेलं आहे. त्याच्यातले मी 2 गोळे काढून घेतलेत पिठाचे. आपण चपातीला जेवढं पीठ वापरतो तेवढंच पीठ घ्यायचंय आणि कोरडं कणिक लावून आता अगदी छान अशी पोळी लाटून घ्यायची आहे. खूप पातळही नाही लाटायची आणि खूप जाडसरही नाही ठेवायची. तर पोळी लाटून झाली आहे. तर तयार केलेलं सारण आता या पोळीवर अगदी छान कडेपर्यंत पसरून घ्यायचं. हवं तर तुम्ही चमच्यानेही पसरवू शकतात किंवा हातानेही पसरवू शकतात. हाताने जर हे सारण पसरवलं तर कडेपर्यंत अगदी छान असं पसरवलं जातं. तर इथे सारण मी अगदी छान पसरवून घेतलंय. त्यानंतर ही पोळी आता अशा प्रकारे रोल करत न्यायची आहे. थोडासा प्रेस करत रोल करायचा आहे जेणेकरून सारण अगदी व्यवस्थित पॅक होईल. तर थोडासा हाताने आता हा रोल फिरवायचा आहे जेणेकरून सारण व्यवस्थित पॅक होईल. आणि त्यानंतर सुरीने आता अशा प्रकारे लहान लहान पीसमध्ये हा रोल कापून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता एक पीस मी उचलून घेतला आहे, हाताने व्यवस्थित गोल करून घेतला आहे. हातावर कोरडं कणिक टाकायचं, रोलच्या वरूनही कोरडं कणिक टाकून प्रेस करून घ्यायचं आहे. पेढ्याचा आकार द्यायचा आहे. कोरडं कणिक टाकल्यामुळे मधलं जे सारण आहे ते हाताला चिटकत नाही, म्हणून कोरडं कणिक वापरायचं आहे. तर अशा प्रकारे सर्व पीस मी व्यवस्थित आता प्रेस करून घेते. एका साईडला मी तवा तापायला ठेवलेला आहे. तवा अगदी छान तापला आहे. तव्यावर थोडंसं तेल टाकून घेतलंय आणि तयार केलेले जे रोल आहेत ते तव्यावर ठेवून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे. तर इथे आता सर्व पीस मी तव्यावर ठेवून घेतलेत आणि त्यानंतर 2 ते 3 मिनिटांनी आता साईड चेंज करून द्यायची या पीसची. तर इथे तुम्ही बघू शकता एक साईड अगदी छान अशी भाजली गेली आहे, तर दुसरी साईड मी चेंज करून दिली आहे. थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि अगदी छान कुरकुरीत असे भाजून घ्यायचे. अगदी कमी तेलात होणारा हा नाश्ता आहे. तर अशा प्रकारे अगदी छान आणि झटपट होणाऱ्या गव्हाच्या पिठाचा नाश्ता तयार आहे. त्यानंतर पुढचा नाश्त्याचा प्रकार आहे लसूण पराठा. तर त्यासाठी मी इथे गव्हाचं कणिक घेतलंय, चवीनुसार मीठ टाकून घेतलंय, अर्धा चमचा तूप टाकून घेतलंय आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून लागेल तसं पाणी टाकून आता हे कणिक अगदी छान असं भिजवून घ्यायचं आहे. आपण चपातीसाठी जसं कणिक भिजवतो त्यापेक्षा थोडंसं घट्टसर भिजवायचं आहे. त्यानंतर हाताला अर्धा चमचा तूप लावून मी पीठ परत मळून घेतलंय आणि 10 मिनिट ठेवलं आहे.
त्यानंतर एका लहान वाटीमध्ये मी 15 ते 20 लसूणच्या पाकळ्या किसणीने किसून घेतल्या आहेत. त्यामध्ये अर्धा चमचा चिली फ्लेक्स टाकून घेतलंय, 1 चमचा सफेद तीळ टाकली आहे, 2 चमचे तूप घेतलंय आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मिठाचा वापर थोडा कमी करायचा याच्यात, कारण आपण कणिक भिजवतानाही मीठ वापरलेलं आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर टाकून घेतली आहे मी. कोथिंबीरमुळे हे पराठे खूप छान लागतात. तर सारण तयार आहे. त्यानंतर भिजवलेलं कणिकही छान मुरलेलं आहे. त्यातून मी आता एक लहान पिठाचा गोळा काढून घेतला आहे. आपण चपातीला वापरतो तेवढाच पिठाचा गोळा घ्यायचा आहे. व्यवस्थित गोल करून कोरडं कणिक लावून अगदी छान अशी पोळी लाटून घ्यायची. खूप पातळही नाही पोळी लाटायची. तर इथे पोळी लाटून झाली आहे. त्यानंतर तयार केलेले जे सारण आहे ते चमच्याने किंवा हातानेही तुम्ही पसरवू शकतात. अगदी कडेपर्यंत पोळीवर छान हे सारण पसरवून घ्यायचं. तर इथे मी हातानेच व्यवस्थित सारण पसरवून घेतलंय आणि त्यानंतर ही पोळी आता अशा पद्धतीने रोल करत न्यायची आहे. थोडं प्रेस करून रोल करायचा आहे, जेणेकरून सारण अगदी छान व्यवस्थित राहील. त्यानंतर थोडंसं कोरडं कणिक लावून घ्यायचं आहे आणि हा रोल आता असा व्यवस्थित गुंडाळून प्रेस करून घ्यायचा आहे. शेवटचं टोक व्यवस्थित पॅक करायचं आहे आणि त्यानंतर याला कोरडं कणिक लावून हाताने थोडंसं प्रेस करायचं आहे. यामुळे पराठा शक्यतो फुटत नाही, म्हणून हलक्या हाताने हा रोल प्रेस करून घ्यायचा आणि त्यानंतर अगदी हलक्या हाताने छान असा पराठा लाटून घ्यायचा आहे. तर इथे पराठा व्यवस्थित लाटून झाला आहे. एका साईडला मी तवा तापायला ठेवलेला होता, तव्यावर हा पराठा आता मी टाकलेला आहे. साईडने थोडंसं तेल टाकून घेतलंय, पराठ्याच्या वरूनही तेल टाकलंय. तुम्ही तेलाऐवजी तुपाचा वापर करू शकता. तर पराठ्याची साईड मी आता चेंज करून दिली आहे. परत थोडंसं तेल टाकलेलं आहे वरून आणि साईडने आणि अशा प्रकारेच आता थोडं थोडं तेल टाकून दोन्ही साईडने हा पराठा अगदी छान कुरकुरीत असा भाजून घ्यायचा. तुम्हाला जर खूप कुरकुरीत हवा असेल तर तुम्ही थोडा जास्त भाजू शकता. तर इथे पराठा अगदी छान तयार आहे आणि खूप छान लागतात हे पराठे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर राहिलेले पराठे मी करून घेतलेत. तर अशा प्रकारे अगदी छान झटपट होणारे लसूणचे पराठे तयार आहेत. लेयर्स खूप छान सुटतात या पराठ्यांच्या. त्यानंतर पुढचा नाश्त्याचा प्रकार आहे मोड आलेले मूग फ्राय. तर त्यासाठी मी इथे कढई तापायला ठेवून त्यामध्ये एक पळी तेल टाकून घेतलंय. तेल व्यवस्थित गरम झालं की अर्धा चमचा जिरं आणि 3 ते 4 लसूणच्या पाकळ्या व्यवस्थित बारीक कापून टाकून घेतल्या आहेत. एक हिरवी मिरची थोडी जाडसर कापून घेतली, ती टाकून घेतली. 4 ते 5 कढीपत्त्याची पानं टाकून घेतली आहेत.
हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर एक लहान आकाराचा कांदा बारीक कापून टाकून घेतला आहे कढईत. कांदा परतताना थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि हा कांदा अगदी छान परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाला की त्यानंतर त्यामध्ये मी 1.5 वाटी मोड आलेले मूग टाकून घेतले. हे मूग मी 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेत आणि मग टाकले. मूग टाकून व्यवस्थित परतून झालं की 3 ते 4 मिनिट झाकण ठेवायचं. 3 ते 4 मिनिटानंतर मूग परत व्यवस्थित मिक्स करून द्यायचे आहेत. अगदी अर्धा कप पाणी टाकून घेतलंय मी मूग थोडे शिजण्यासाठी आणि त्यानंतर परत 3 ते 4 मिनिट झाकण ठेवायचं. तर इथे व्यवस्थित मिक्स करून द्यायचे आहेत परत मूग आणि याच्यातलं जे पाणी आहे ते व्यवस्थित आटवून घ्यायचं आहे. परत मी 2 ते 3 मिनिट झाकण ठेवलेलं होतं. तुम्ही बघू शकता पाणी अगदी छान असं आटलेलं आहे. तर मूगही छान शिजलेले आहेत आणि खूप जास्त नाही शिजवायचे आपल्याला. तर अशा प्रकारे झटपट असे मूग फ्राय तयार आहेत. त्यानंतर पुढचा नाश्त्याचा प्रकार आहे ओनियन उत्तप्पा. तर अगदी साधा सोपा आहे. त्यासाठी मी इथे इडलीचं बॅटर घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. एका साईडला मी तवा तापायला ठेवलेला होता. तवा अगदी छान तापला आहे. तर तव्याला मी कांद्याने थोडंसं तेल लावून घेते. कांद्याने तेल लावल्यामुळे कोणताही डोसा पराठा तव्याला चिटकत नाही. तर इथे तेल लावून झाल्यावर तयार केलेलं जे बॅटर आहे ते 1 ते 2 पळी टाकून थोडासा जाडसरच उत्तप्पा करायचा आहे, कारण उत्तप्पा हा थोडा जाडसरच असतो. तर मी पळीने अगदी थोडासा पसरून घेतलेला आहे बॅटर. तर तुम्ही बघू शकतात अगदी छान अशी जाळी पडायला सुरुवात झाली आहे. त्यानंतर थोडा उत्तप्पा सेट झाला की थोडासा बारीक कापून घेतलेला कांदा टाकलाय मी. थोडीशी कोथिंबीरही बारीक कापून टाकून घेतली आहे. तर इथे कोथिंबीरही टाकून घेतली आहे मी. उलटणीने थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडी बारीक कापून घेतलेली हिरवी मिरची टाकून घेतली आहे. तुम्ही जर लहान मुलांसाठी हा उत्तप्पा बनवत असाल तर त्यावर हिरवी मिरची नाही टाकली तरी चालेल. आणि त्यानंतर आता उलटणीने कडा व्यवस्थित मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. उत्तप्पावर थोडंसं मी तूप टाकलेलं आहे, तुम्ही तेलही टाकू शकतात. आणि त्यानंतर आता उत्तप्पाची साईड चेंज करून दिली आहे. तुम्ही बघू शकता रंग अगदी सुरेख आलेला आहे आणि खूप छान टेस्ट लागते या उत्तप्पाची. तर दोन्ही साईड अगदी छान अशा भाजून झाल्या आहेत आणि राहिलेल्या बॅटरचेही मी आता उत्तप्पा बनवून घेतलेत. तर इथे गरमागरम असा उत्तप्पा तयार झाला आहे. तो मी टोमॅटो केचपसोबत सर्व केलेला आहे. त्यानंतर पुढचा नाश्त्याचा प्रकार आहे मटकीची उसळ फ्राय. तर त्यासाठी मी इथे कढई तापायला ठेवून एक पळी तेल टाकून घेतलंय. त्यामध्ये 2 चमचे शेंगदाणे टाकून घेतले. हे शेंगदाणे अगदी छान परतून घ्यायचे. त्यानंतर अर्धा चमचा जिरं, 7 ते 8 लसूणच्या पाकळ्या बारीक कापून टाकून घेतल्या आहेत.
3 हिरव्या मिरच्याही बारीक कापून घेतलेल्या होत्या मी, ते टाकलेल्या आहेत. मिरची तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकू शकता. 4 ते 5 कढीपत्त्याची पानं आणि 2 मीडियम आकाराचे कांदे टाकून घेतलेत बारीक कापलेले. कांदे परतताना थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि हे कांदे अगदी छान रंग चेंज होईपर्यंत परतून घ्यायचे. त्यानंतर त्यामध्ये 1 वाटी ही मी 7 ते 8 तास भिजवलेली मटकी वापरलेली आहे, मोड आलेली नाही, साधीच आहे. तर भिजवलेली मटकी टाकून घेतली आहे. मिक्स करून 5 मिनिट झाकण ठेवायचं. 5 मिनिटानंतर मटकी परत व्यवस्थित मिक्स करून द्यायची. परत 3 ते 4 मिनिट झाकण ठेवायचं. लक्षात ठेवायचं, ही मटकी आपल्याला जास्त शिजवायची नाही, थोडीशी कच्ची राहू द्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये मी थोडीशी बारीक कापून घेतलेली कोथिंबीर टाकून घेतली, व्यवस्थित मिक्स केलं आहे. अशा प्रकारे अगदी झटपट अशी मटकीची उसळ फ्राय तयार आहे. त्यानंतर पुढचा नाश्त्याचा प्रकार आहे तवा इडली. तर त्यासाठी मी इथे इडलीचं बॅटर घेतलंय, त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलंय आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. तर इतपत या बॅटरची पातळ कन्सिस्टन्सी पाहिजे. तर एका साईडला मी तवा तापायला ठेवलेला होता, तव्याला थोडंसं तेल लावून घेते आणि त्यानंतर तयार केलेलं जे बॅटर आहे ते पळीने अशा पद्धतीने तव्यावर अगदी लहान आकारात टाकायचं आहे. हे बॅटर पसरवायचं नाही, तसंच ते आपोआप पसरतं. तर इथे आता मी तव्यामध्ये जेवढ्या मावतील तेवढ्या छोट्या छोट्या इडली करून घेते आणि अगदी झटपट तयार होतात या इडली. तुम्ही जर लहान मुलांच्या टिफिनला देत असाल तर अगदी पटकन होणारी ही रेसिपी आहे. तर इथे मी 4 इडली बनवून घेतल्यात तव्यावर. त्यानंतर त्या सेट व्हायच्या आधीच थोडासा बारीक कापलेला कांदा टाकून घेतलाय. त्यानंतर थोडासा बारीक कापून घेतलेला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. खूप सुंदर दिसतात या इडली आणि जेवढ्या सुंदर दिसतात तेवढी यांची टेस्ट अप्रतिम लागते. तर आता मी या इडलींची वरची साईड कोरडी झाल्यावर साईड चेंज करून दिली आहे आणि अगदी थोडंसं तेल टाकून परत या इडली आता दुसऱ्या साईडने छान भाजून घ्यायच्या. तर इथे अगदी झटपट अशा तवा इडली तयार झाल्या आहेत. तुम्ही बघू शकता खूप छान दिसत आहेत आणि त्या मी टोमॅटो केचपसोबत सर्व केल्या आहेत.